नर्मदे हर. हे बघा, माकडखेड्याहून निघालो आम्ही सकाळी. साधारणतः दीड किलोमीटरपर्यंत डांबरी रोड होता. हां, आता हा कच्चा रस्ता लागला आता. नर्मदे हर, नर्मदे हर. हे कच्च्या रस्त्याने जातोय. शेतीचा भाग आहे सगळा. हे बघा, दोन एक किलोमीटरवर कठोरा म्हणून गाव आहे. त्याच्यानंतर शालिवाहन. शालिवाहनला मुक्काम करण्याचा विचार आहे. हे बघा, हे मार्किंग परिक्रमा मार्ग दाखवते. नर्मदे हर. कठोऱ्याला पोहोचलो आम्ही. हे बघा, हे मंदिर चामुंडा देवी मंदिर. हं. हे ग्रामदेवता आहे ती. पुढे आश्रम नर्मदा मैयाच्या काठावर. हे शीतला माता मंदिर आहे कठोरा. हे बघा, ही मैया समोर. संत श्री नानकदासजी सेवाश्रम. हे बघा, बरोबर. चला, आश्रमात जाऊया आपण. बालभोग असेल, बालभोग घ्यायचा. हं. संत श्री नानकदासजी महाराज जीवित समाधी, ग्राम कठोरा. इथं जिवंत समाधी घेतली महाराजांनी नर्मदेच्या काठावर. हे बघा, हे मैया. बालभोग वगैरे काही असेल इथं तो घ्यायचं, निघायचं. नर्मदे हर. शालिवाहनकडे निघालो सा आता. हे नर्मदा तट, शालिवाहन ते कठोरा हा नर्मदा तटावरून रस्ता. हं. नर्मदे हर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा, नर्मदा तटावरून चालतोय आपण. ही मैया बाजूला, ही मैया. दिगंबरा दिगं श्रीपाद वल्लभ दिग दिगंबरा दिगंबर श्रीपाद दिगंबरा.
हे बघा, ही अशी अरेंजमेंट. ते परिक्रमा अशी येतं. हे नर्मदा मैया. इथं लिहिलेलं आहे लहान बोर्ड, Narmada Parikrama मार्ग. आणि हे असं चालायचं आपल्याला. हे बघा, हे वरती चढायचं आहे आपल्याला आता.